Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
तर माझ्याबद्दल सांगायचं झालंच तर मी एक मुलगी होते आणि मुलगी जन्माला आले म्हणून घरचे नाराज होते. अनेकांना असलेले प्रसंग तुम्ही ऐकलात, त्यात आणखी एक फूल मी पण होते. रोज सकाळी उठता का जन्माला आले हा प्रश्न पडणारी मुलगी मी होते. आयुष्यात थ्रोबॉल प्लेअर म्हणून बाहेर जेव्हा जायची तर घरच्यांचं मत होतं की मुलींनी हे सगळं केलं नाही पाहिजे, मुलींनी नाही करायला हवंय. आणि ह्या सगळ्यांचा एक्सपिरियन्स घेता घेता आम्ही जे स्टार्सच्या रूपात तुमच्यासमोर नजर येतोय किंवा समोर येतोय, त्याच्या पाठचं कारण हेच आहे की कुठेतरी जिद्द होती. सर्वांनी आपली जिद्द जर बाळगली, खरंच कधी ना कधीतरी आयुष्यात त्याचं सोनं होतं. मी सुविधा कडलग, एव्हरेस्टवर जाण्या अगोदर दोन मुलांची आई. माझा लहाना 5 वर्षाचा आणि मोठं 9 वर्षाचं. घर सांभाळता सांभाळता मी माझं स्वप्नही पूर्ण करायचं ठरवलं होतं. 2004 वर्षी बाबा वारले, त्यावेळेला नक्कीच पायाखालची जमीन सरकून गेली होती. हातातले खूपशे ऑप्शन्स माझ्या पुढचे बाय बाय बोलून बसले होते. I started working IBM Daksh IT कंपनीमध्ये मी काम करत होते. जवळजवळ 9 वर्ष मी छान परफॉर्मर असताना सुद्धा तिथल्या स्टेजचा अनुभव मला फारसा सॅटिस्फाईंग नव्हता, कारण मला कुठेतरी वाटत होतं की मला देशासाठी काही करायचं आहे आणि हे जर कुणाच्या मनात असतं तर तो खेळाडू असतो आणि तो खूप मोठा खेळाडू असतो. त्याची जाणीव मला एव्हरेस्ट समिटवरती कळाली. खेळ हा असा प्रकार आहे ना मित्रांनो की ज्याच्यात लिटरली तुम्हाला समोर जे दिसतंय ते तेच असणार आहे ह्याची कधीच गॅरंटी नसते. जसं तुम्ही आज पुस्तक वाचलात, पुस्तक 10 वेळा वाचलात, 11व्या वेळा नक्कीच तुम्हाला भरपूर अंदाज आलेला असतो की पुस्तकात काय आहे. परीक्षा देताना तुम्हाला शुअरिटी असते की तुम्ही काय लिहायला चाललात आणि त्याच्याबद्दल तुम्ही ऑलमोस्ट कन्फर्म असता की तुम्ही किती पर्सेंटेज आणणार आहात. तसं स्पोर्ट्समध्ये नसतं. आज मी जर कुठे चालली आहे, तिथे जर मी काही परफॉर्मन्स देते आहे, ऐन वेळेला जर माझ्या नशिबाने साथ सोडली तर तुम्हाला फक्त न्यूज येऊ शकते, अशी गत असते त्या स्पोर्ट्समध्ये. कुठल्याही गेममध्ये कुठलाही ॲथलेट जर स्टेजवर जातो, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर जातो, तर त्यावेळेला त्याला ती अश्युरिटी नसताना सुद्धा त्याला तिरंगा न्यायचा आहे हेच बळकट करत असतं.
आणि त्याचमुळे आज मी शेवट दोन मुलांच्या जन्मानंतर आपल्या पुढे ही कहाणी मांडायला आली आहे. मॅडम, खरंच तुमचा खूप खूप आभार. अथलेट्सला आयुष्यामध्ये एवढा मोठा प्लॅटफॉर्म तुम्ही अरेंज केलाय, कारण खरंच अथलेट्सला बाहेर एवढी किंमत नाही. आई बाबांना माहिती आहे की बाबा स्पोर्ट्समधून तू फारसं कमवू शकणार नाही, म्हणून एक पर्टिक्युलर प्लॅटफॉर्म देतात की बाळा, तू फक्त जिम्मेदार बन पहिला, नंतर तू तुझ्या स्पोर्ट्सच्या बद्दल विचार कर. जिम्मेदार बनणं सुद्धा खूप गरजेचं आहे ऑब्व्हियसली, कारण दर गोष्टी पाठी पोट आहे आणि पापी पेट पुढे कुणाचं चालत नाही. I was one of those ज्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं होतं. 2014मध्ये जेव्हा लग्न ठरत होतं, त्यावेळेस मिस्टरांना सांगितलं होतं, यापुढे मी काम करणार नाही, माझं स्वप्न आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे. स्वप्नाला काय रूप देणार? मी आर्मी मॅन बनायची इच्छा ठेवत होते. काय रूप देणार? आता 24 वर्ष झाले, आता 24 नंतर कोण आर्मी मॅन बनवू देईल मला? हे स्वप्न पहिलं तर ऑलरेडी मला डिलीट करायच्या वरती आलेलं होतं आणि त्यातून मला काहीतरी मार्ग काढून मात्र तिरंगा न्यायचंय हे ठरवलेलं होतं. माउंटेनिअरिंग किंवा एव्हरेस्ट सांगायचं जर झाला ना मैत्रिणींनो, आपण सगळ्यांना माहिती आहे, दर दिवशी सकाळी उठून ते संध्याकाळपर्यंत जे तुम्ही स्ट्रगल घेता ना, त्यालाच एव्हरेस्ट म्हणतात. मी फिजिकल डोंगरावर चढते आणि तुम्ही रिअल असलेलं आयुष्य त्याचा एव्हरेस्ट सर करत असता. एव्हरेस्ट सर करणं हे अष्टहजारी पीक चढणं हे पर्टिक्युलर जर काही सांगायचं असेल तर दर पायरीवरती असलेली एक परीक्षा असते. स्नो माउंटेन्स क्लाइंब करणं, तिथले असलेले रिस्क म्हणजे ऐन वेळेला कुठेही कोणताही ऍक्सिडेंट होऊ शकतो. मोठी दरीमध्ये जर तुम्ही पडला आणि त्याच्यानंतर जर इन केस काही एव्हलांच झाला, वेदर विंडो खराब असला, तर जीवासंगी खेळून तुम्ही अक्षरशः तो खेळ खेळत असता. त्यातील एक एव्हरेस्ट चूज करण्या अगोदर महाराष्ट्रातील पहिली महिला म्हणून माउंट नून समिट केला होता मी. त्या समिट नंतर ताईंना भेटले होते, तिथेही सन्मानित झाल्यानंतर एक वेगळी ऊर्जा भेटली होती आणि त्या ऊर्जेवरती मी कायम होते. एव्हरेस्ट स्टार्ट करायला मी बेस कॅम्प पासून जर सांगायला सुरुवात केली तर ती खूप मोठी आहे आणि जवळजवळ 50 मिनिटं जाईल, पण त्यातील छोटे छोटे नुसके सांगते. एव्हरेस्ट बेस कॅम्प पासून ते खुंबू आईसफॉल क्रॉस करून कॅम्प 1 वर जाणं हे म्हणजे तब्बल 15 तासांची ड्युटी.
त्यात कधीही कुठूनही लँडस्लाईड, स्नो स्लाईड हे होऊ शकतो. सॉफ्ट स्नो आहे आणि ग्लेशियरवरती चालायचं आहे. कधीही कुठेही तुमचं पाऊल जो पडतोय तो कधी सॉफ्ट स्नोवरून जर ॲव्हलान क्रिवासमध्ये घेऊन गेला तर तिथे फक्त आपला एक फोटो आणि न्यूज सोडून दुसरं काय?
हार घातलेला फोटो.
हो, जवळजवळ तसंच. तेच माझ्या खूपशा वेळ खूपशा पावलांवरती मला आठवत होतं आणि पाहायला भेटत होतं आणि मला खूप आठवण यायची ह्या गोष्टींची की बाळा, तू जर चालली आहेस तर दोन मुलांचं जवळजवळ खानपान आणि सगळं टॉसवरती घेऊन चालली आहे बरं का, लक्षात घे, असं म्हटले होते. एव्हरेस्टला जाणं म्हणजे जवळजवळ 35 लाखाचा खर्च आहे. खर्चाच्या पलीकडे जर सांगायचं तर एक माउंटेनियर त्याच्या पाठीवर कफन घेऊन फिरतो. त्या कफनला लिटरली तो जोपासत असतो की बाबा, मला वरती जायचंच आहे आणि मी ते करून दाखवणारच आहे. नेचरला रिक्वेस्ट करत असतो आणि नेचरला सांगत असतो की बाबा, काही झाल्याने माझी ही विनंती तू स्वीकार आणि मला चढू दे. कारण काय आहे, ती नेचर आहे ना. जसं आपण म्हणतो धरती माझी आई आहे, त्याच प्रमाणात नेचर हा आपला वडील आहे, त्याचं ऐकावंच लागतं. खूप सारे एक्सपिरियन्स मधील फ्यू एक्सपिरियन्स सांगते. बेस कॅम्प वरून कॅम्प 2 हा पहिला रोटेशन असतो. पहिला रोटेशन म्हणजे बेस कॅम्प वरून तुम्ही कॅम्प 2 पर्यंत जाता, क्लाइंब करून जाता. त्या क्लाइंबमध्ये खूप वेळा खुंबू आईसफॉलमध्ये झालेले ॲक्सिडेंट्स, जसं मी बेस कॅम्पवर येण्या अगोदर झाला होता, तो होता की तीन क्लाइंबर्स जे रूट ओपन करायला गेले होते ते एका ॲव्हलांचमध्ये कुंभूमध्ये गडप झाले. कोणीच नाही आहे त्या तिघांमधनं. बेस कॅम्पवर पोहोचण्या अगोदरच्या आदल्या दिवशी आलेला मला फोन मिस्टरांचा हा होता, बेटा जाऊ दे, जास्त जर झालं असेल किंवा तुझं मन भरलं असेल तर ये परत, कारण मला वाटतं कुठेतरी पैशापेक्षा तू खूप महत्वाची आहे. आणि मी होते की जवळजवळ 11 लाख रुपये लोकांकडून स्पॉन्सरशिप घेतली होती आणि त्या लोकांना सर्वांना मी तो कॉन्फिडन्स दिला होता की मी नक्कीच आपला तिरंगा फडकून येणार आहे. खूप मोठा सिक्रेट एक सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला पूर्ण कहाणी शांतपणे ऐकावी लागेल, तेव्हा सांगेल. कॅम्प 2 वरून रोटेशन झाल्यानंतर रिटर्न येत असताना शू बाईट डेव्हलप झाली. बुटाचा चावा कोणाला झालाय का?
बुटाचा चावा कोणाला माहीत आहे का? किती? 1 इंच, 1.5 इंच? माझा तळ हाता एवढा होता. तळ हाता एवढा शू बाईट. बरं, एक नव्हता, चार. उजवी डावी बाजू दोन्ही पायांची, दोन्हींवरती शू बाईट. आणि त्या शू बाईट म्हणजे बुटाचा चावा, त्याचा सालटलेला भाग म्हणजे अर्ध्या पाम, म्हणजे अर्ध्या तळ हाता एवढा होता. ते घेऊन मला पुन्हा एकदा वर चढायचं होतं आणि समिट करायची होती. मी अर्धीही जर्नी केलेली नव्हती त्यावेळेस रोटेशनच्या वेळेला, आणि 4 दिवसात आम्हाला समिट पुश घ्यायचा होता. कुणीही सांगू शकतं, शू बाईट किंवा बुटाचा चावा हा पर्टिक्युलर किती वेळ घेतो सुकायला? जवळजवळ आठवडा. 4 दिवसात मला पुन्हा एकदा 2.5 किलोचे बूट, त्याच्या खाली 1 किलोचा क्रॅम्पॉन हे घालून चालायचं होतं, समिटला जायचं होतं. तेवढंच नसता त्यामध्ये आणखी डिफिकल्टीज ॲड करायला आता काही जेंट्स पण आहेत, पण मला जरा बेअर करा. महिलांचा असलेला त्रास 42 दिवस पूर्ण एक्सपिडिशनमध्ये होता मला. तो त्रास घेऊन चालायचंय, सोबत 2.5 किलोचे बूट आणि सरप्राईजसाठी माझ्याकडे आता बुटाचा चावाही तयार होता. मनात काय हार मानण्याची शक्ती नव्हती, अजिबात नव्हती. मनाला फक्त एवढंच माहीत होतं की मला काही झाल्याने आपला हा चान्स गमवायचा नाहीये. लहानपणापासून आर्मीमॅन बनण्याचं स्वप्न राहिलेला डमरू सारखा कानात वाजत होता. बेस कॅम्प वरून कॅम्प 2 ला जायची तारीख जवळ आली आणि न्यूज आली वरून की अजून वेदर विंडो ओपन झालेला नाहीये मॅडम, आपला समिट पुश थोडासा लांबलाय. आणि ते ऐकून मनाला इतका मोठा धीर भेटला की म्हटलं चला, आज चान्स आहे की आणखी थोडे दिवस आपल्याला हे बुटाच्या चाव्याची जखम भरायला भेटेल. पाहता पाहता 5 दिवस आणखीन वाढीव भेटले, म्हणजे 9 दिवसाची सपोर्ट ही खूप मोठी सपोर्ट होती माझ्यासाठी. आता बुटं घालण्या इतकी खपली सुकली होती. बरं, ज्या दिवशी मी समिट पुश घेणार होते, आपल्यातच एक माझी बहीण आहे, तिचा वाढदिवस होता 11 मे, ज्या दिवशी आम्ही समिटला निघालो होतो. समिटला निघत असताना फॅमिलीला सर्वांना फोन केला, पण नेटवर्क भेटणं पॉसिबल नव्हतं. तिथे मायनस डिग्रीजमध्ये, 18 डिग्रीज मायनसमध्ये होतो आम्ही आणि वेदर विंडो खराब असल्यामुळे शक्यता नेटवर्क भेटत नव्हता आणि तसंही फोनला नेटवर्क नसतो, वायफाय फक्त एक ऑप्शन असतो.
घरच्यांचा थोडा थोडा आवाज येत होता. त्यात मिस्टरांना सांगितलं, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आता काही जवळजवळ 9 दिवसाची जर्नी राहिली आहे आणि I am coming with a good news, don't worry at all. घरच्यांशी एवढं बोलल्यानंतर खूप मोठं समाधान त्यांना भेटलं असावं हे समजून घेतलं होतं. म्हटलं घरच्यांना की दोन्ही मुलांना एक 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 शब्द फक्त माझ्यासाठी बोलायला लावा. त्यावेळेला मी शूज घालत होते आणि त्यांचा आवाज ऐकला. लिटल लिटल आवाज आला होता बरं का, तुटत तुटत, "मम्मा बरी आहे ना?" एवढंच होतं माझ्या आठवणींमध्ये जे मी भरून नेलं होतं वरती. कॅम्प 2 ला पोहोचल्यानंतर कॅम्प 3 कडे जाताना एक ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट क्लाइंब आहे, जिथे तुम्ही खाली जर पाहिलं तर नक्कीच तुम्हाला दरी दिसते आणि त्या दरीत तुम्हाला जवळजवळ फोटो आणि हार दोन्ही पण तयार दिसतात. इतकी घाबरले होते. तो पास करायचाच होता, पण क्रॉस केला. खूप वेळा वाटत होता तिथला व्हिडिओ असता तर कदाचित आपल्या सगळ्या मैत्रिणींना खूप आवडला असता. अनेक व्हिडिओज बनवलेत मी इन्स्टा, फेसबुक आणि खूपशा सोशल साईट्सवरती मी आहे. सो तिथेही कनेक्ट होऊ शकता आणि अदर साईड जर तुम्ही इन्स्टावरती चेक केला तर तुम्हाला व्हिडिओज पाहायला नक्कीच भेटतील. ह्या क्लाइंबच्या थ्रू मी कॅम्प 2 पासून कॅम्प 3 कडे जाणाऱ्या रॉकफॉल एरियामध्ये पास झाले होते. हेवी विंड चालू होता, स्नो खूप जोरात, स्नो वर्षाव म्हणजे खूप स्पीडमध्ये होता तिथे. अगदी थरकाप चालू होता शरीराचा आणि मला काय गिव्हअप करायचं नव्हतं. मी ठरवलं होतं, जगात काही हो, मी तर गिव्हअप करणार नाही. फक्त देवाला रिक्वेस्ट करायचं होतं मला की बाबा काही हो, मला मदत कर आणि मला करायचंय तेच करणार होते. डेली मी 8 तासाचा व्यायाम करत होते आणि नेचरला सारखे आठवून देत होते, बघ मी कष्ट घेतलेत, आता तुला मला मदत केलीच पाहिजे. सर्वांनी, आपण सगळेच आज एवढ्या आया आहेत आपल्या समोर, त्यांनाही माहिती आहे मुलाने काय केलंय आणि काय नाही केलंय शाळेमध्ये, हे फक्त देवावरती सोडतात त्या. तसंच मी पण करत होते, देवाला म्हणत होते, प्लीज मला मदत कर. कॅम्प 3 एरियामध्ये जोरात आवाज आला, "वॉच आउट, वॉच आउट." इतका जोरात होता की मी नुसती वर पाहताच पाहते रॉक इथे होता. बरं, तो दगड भला मोठा होता. एवढा मोठा दगड डोक्याजवळ आलाय, थरकाप उडाला, माझं सगळं समजे ना, माझं जग उन्नीस बीस, सगळं सगळं उन्नीस बीस तर सोडा, 100% संपलं होतं असं मला वाटत होतं. I push myself against the wall. Ice वॉलच्या against मी स्वतःला पुश केलं आणि रोपच्या अधीन झाले. रोपवरती लटकून घेतलं. तो रॉक पाहते, एवढा मोठा दगड लिटरली गुडघ्यांच्या मधून शूजच्या पार खाली गेला. आता फक्त मला एवढंच राहिलं होतं, ते होतं की देवा साथ दे. आणि खूप मोठं असं माझं माझ्यावरती असलेलं उपकार मी कधीच विसरणार नाही, कारण एवढं मोठं रॉक जर माझ्या डोक्यात असता.
माझा निरोप सोडून दुसरं काहीच नव्हतं तुमच्या पुढे. बॉडीसुद्धा आणायला लोक कष्ट घेत नाहीत, खर्च करू शकत नाहीत. 12 लाख रुपये लागते बॉडी जर आणायची असेल तर. हे एवढ्यावर थांबणार नव्हतं मला माहीत होतं, कारण खूपशी जर्नी मी वाचली होती, खूपशा एव्हरेस्टर्स, खूपशा माउंटेनियर्सची जर्नी मी वाचली होती. पुढचं पाऊल असं होतं की जोरात आवाज आला संग. आई बाबांनी मारलेला खूप कमी आवाज येतो, खूप जोराचा आवाज होता तो. ट्रस्ट मी, सगळ्यांना सांगते, तुमच्या सर्वांमध्ये खूप स्ट्रेंथ आहे. जेव्हा असं काही जर झालं तर कधीच हार मानू नये. त्याच्या पुढे खूप मोठं जग आहे. आणि त्यावेळेला मी स्वतःलाही तेच सांगितलं की सुविधा, एवढं सगळीकडे होत असलं तरी सुद्धा तू सेफ आहेस. नेचर तुला साथ देत आहे, एव्हरेस्ट तुला समिटला बोलवत आहे. टेन्शन घेऊ नको, सगळं नीट होईल. देवाच्या पाया पडले आणि पुन्हा पुढचे पावलं घेत घेत मी कॅम्प 3वर पोचले. पुढची जर्नी थोडी मोठी आहे. कॅम्प 4वर पोचल्यानंतर आपण हिलरी स्टेपकडे जातो. हिलरी स्टेप हा खूप टफ आहे आणि हिलरी स्टेपवरती झालेल्या ॲक्सिडेंट्समधनं कोणीच आलेलं नाही आहे पाठी. कदाचित मी लकी होते, मी त्याबद्दलही तुम्हाला सांगते. समिट झालं, समिटवरती एक सरप्राइझिंग गिफ्ट मी नेली होती, ती महाराष्ट्रासाठी होती. महाराष्ट्राची नऊवारी मी एव्हरेस्टवर नेली होती. नऊवारी नेसून जी समिट केली मी, त्यावेळेला मला फक्त माझं उर भरून आलेलं होतं आणि मला फक्त हेच दिसत होतं की मी कुठेतरी यशाकडे आली आहे. तिरंगा भगवा फडकवल्यानंतर मी खाली आले. हिलरी स्टेपच्या तिथे बॉडी पाहिलेली होती, पायाचा थरकाप झाला होता. आई बाबा पोरं सगळे आठवत होते. खूप डेंजरस पॉइंट होता, अगदी छोटीशी रेंज होती. त्या थरकापामध्ये फक्त एवढंच वाटत होतं की आयुष्यात आता हे जर नाही पार केलं तर माझी न्यूज लोक नेतील. मला माझी न्यूज स्वतः न्यायची आहे आणि सर्वांना सांगायची आहे, जशी मी आता तुम्हाला सांगत आहे. हिलरी स्टेपवरती पाय हलला, रॉक खूप उभा रॉक आहे, खडा उभा रॉक आहे, जिथून दोन क्लाइंबर्स ओव्हर कॉन्फिडन्स आणि ओव्हरटेकिंग स्पीडमध्ये घसरले आणि बॉडी सुद्धा त्यांची सापडली नव्हती. तिथे मी घसरून पडले. घसरून पडताच पहिलं पूर्ण कुटुंब डोळ्यात पाहिल्यानंतर म्हटलं, नाही, I have to take my news home. मला घरी यायचं आहे आणि स्पेशली संगीता मॅडमांना भेटायचं आहे, कारण त्यांना मी प्रॉमिस केलंय मी न्यूज घेऊन येणार आहे. सगळेच कॉन्टॅक्टमध्ये होते, सगळ्यांचे मेसेजेस हेच होते की बाळा तू सांभाळून बरं का, जीवापलीकडे नको करूस. खाली आल्यानंतर घरी फोन केला आणि जो दीर्घ श्वास घेतला, त्यानंतर आज तुमच्या पुढे ही न्यूज घेऊन मी उभी आहे.